जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही समस्त औसा तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या महिला या एकत्र आलेलो आहोत आणि या ठिकाणी तहसीलदार साहेब व औसाचे नूतन पोलीस उपाधीक्षक साहेब यांना या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व माफीनामाचं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की हिंदू धर्मानुसार सगळ्यात पवित्र असं नवरात्र महोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो आणि तशाच प्रकारचा नवरात्र उत्सव हा आमच्या औसा तालुक्यामध्ये साजरा करण्यात येत आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना असतील, पक्ष असतील, महिलांसाठी अनेक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये व शहरी भागामध्ये होत आहे. आणि या कार्यक्रमाचं आयोजन केल्यानंतर महिलांसाठी हा आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. काही काळापुरत्या महिला हा आपल्या संस्कृतीनुसार या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात आणि आपला आनंद व्यक्त करत असतात. परंतु या ठिकाणी औसा शहरातील राजकीय वातावरण बदललेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं एक बेताल वक्तव्य या ठिकाणी आमचेच बंधू आहेत ते, परंतु त्यांनी अशी चुकी का केली माहीत नाही. राजकारण राजकारणच्या ठिकाणी आणि आपली संस्कृती, आपला धर्म हा वेगळा आहे. त्याचं वक्तव्य आणि ह्याच्यामध्ये काही अर्थार्थी संबंध नसताना माननीय आदरणीय माजी नगराध्यक्ष व नूतन जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी यांचे अफसर शेख भैया यांनी या ठिकाणी महिलांच्या बाबतीत बेताल वक्तव्य केलेलं आहे आणि त्याची तुलना ताईंनी तो शब्द उच्चारला, ताई मला तो शब्द व्यक्त सुद्धा करू वाटत नाहीये. अशा प्रकारचं ते काय शब्द आहे तो डोंबाऱ्याचा खेळ असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याचं कॅप्शन व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला आहे. डोंबाऱ्याचा खेळ आणि त्या विधानाशी ते महिलांचा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. हे वक्तव्य हे बेताल तर आहेच. मी अफसर शेख यांना या ठिकाणी सांगू इच्छिते की समस्त माता भगिनीच्या आपण भावना दुखावलेल्या आहेत. तर आम्ही तर सर्व जाहीर निषेध या गोष्टीचा करतोच, पण आपण या ठिकाणी लवकरात लवकर सर्व माता भगिनीची माफी मागावी, कारण नारी शक्ती ही महान आहे, तिला देवीचं स्वरूप आणि रूप मानलं जातं आणि अशा सणा उत्सवामध्ये हिंदूच्या रीती रीतिरिवाजानुसार जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपण हे बेताल वक्तव्य करून या ठिकाणी एक प्रकारे नारीचा अपमानच केलेला आहे.